नमस्कार मित्रांनो, जय श्री कृष्णा. powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी काही प्रभावी उपाय आज आपण विस्तृतपणे पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सतत पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे मी व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन येईल व तुम्हाला हा व्हिडिओ पाहता देखील येईल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. घर स्वच्छ व आवरलेले ठेवा. घरात नेहमी स्वच्छता राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अव्यवस्था आणि कचरा नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. घरातील प्रत्येक कोपरा हा स्वच्छ ठेवला तर वातावरण स्वच्छ व हलके राहते, जे मानसिक शांती आणि सकारात्मकतेसाठी महत्त्वाचे आहे. वस्तू वापरात नसल्या तर त्या वस्तू काढून टाका आणि त्यांची जागा मोकळी ठेवा. यामुळे घरात मोकळेपणा व स्वच्छता कायम टिकून राहते. 2. नैसर्गिक प्रकाश आणि ताजी हवा. तर घरात भरपूर नैसर्गिक प्रकाश आणि ताज्या हवेचा प्रवेश होऊ द्या. यामुळे घरातील वातावरण ताजेतवाने राहते. सूर्यप्रकाश हे नैसर्गिकरित्या सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी साधन आहे. खिडक्या उघडून ताजे वारे येऊ द्या. यामुळे बंदिस्त वायू बाहेर जाऊन ताज्या हवेचा प्रवाह वाढतो. 3. वनस्पती आणि फुलं. घरात ताज्या फुलं आणि घरातील रोपे ठेवा. वनस्पती वातावरण शुद्ध करतात आणि नैसर्गिक सौंदर्य तसेच सकारात्मकता देखील आणतात. काही खास वनस्पती आहेत जसे की मनी प्लांट, तुळस यांना मानले जाते व सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी ह्या वनस्पती अत्यंत उपयुक्त देखील असतात. 4. धूप, सुगंधित काड्या आणि एरोमाथेरची धूप. सुगंधित काड्या आणि उत्तराचा वापर केल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि शुद्ध होते. सायंकाळी धूप लावणे किंवा लेव्हेंडर, संत्रा किंवा चंदन सुगंधी तेलाचा वापर करून घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मन देखील शांत राहते. 5. आरामदायी रंग आणि सजावट. घराच्या भिंतीवर आणि सजावटीत शांत आरामदायी रंगांचा वापर करा, जसे की हलके रंग जसे की पांढरा, हलका निळा, हिरवा किंवा पिवळा सकारात्मकता निर्माण करतात. घरातील सजावटीसाठी अशा गोष्टी निवडा ज्या मनाला प्रसन्नता देतील आणि घराचे वातावरण अधिक आनंददायी बनवतील.
6. वास्तुशास्त्राचे पालन. तर वास्तुशास्त्र हे प्राचीन भारतीय शास्त्र आहे, ज्यात वास्तूच्या दिशेप्रमाणे घर बांधकाम आणि सजावट करण्याचे नियम दिले आहेत. योग्य दिशा निर्देशानुसार घरातील रचना केल्या सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच की मुख्य प्रवेशद्वारात उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे, पूजास्थळ पूर्व दिशेला असावे, असे काही केल्याने बदल केल्यामुळे सकारात्मकतेसाठी उपयुक्त ठरतात. 7. घंटानाद आणि शंख ध्वनी. धार्मिक किंवा आध्यात्मिक दृष्टिकोनातून घंटानाद किंवा शंखध्वनी हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. रोज सकाळी आणि सायंकाळी घंटा वाजवल्याने किंवा शंख फुंकल्याने घरातील वातावरण अगदी शुद्ध होते. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होतात. 8. मिठाचे पाणी. तर आठवड्यातून एकदा तरी वापरा. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मिठाचे पाणी वापरले जाऊ शकते. एका बादलीमध्ये साधे पाणी घ्या आणि त्यात थोडेसे मीठ मिसळा. या पाण्याने घरातील जमिनी पुसल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाह करते. 9. ध्यान, योग आणि प्रार्थना. तर ध्यान, योगा किंवा प्रार्थनेमुळे मानसिक शांती प्राप्त होते. घरातील शांत कोपऱ्यात दररोज काही वेळ ध्यान आणि प्रार्थना करा. यामुळे मानसिक ताण कमी होतो आणि घरात आनंद व शांतीचे वातावरण तयार होते. 10. पाणी फाउंटन किंवा मत्स्यालय. पाण्याचा प्रवाह सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. घरात छोटे पाणी फाउंटेन किंवा मत्स्यालय ठेवल्याने वातावरण शीतल व ताजेतवाने होते. प्रवाहित पाण्याने शांत होते आणि घरात सुख शांती देखील येते. 11. आवाजांचे संतुलन. तर काही प्रकारचे संगीत किंवा मंत्र पठण, जसे की ओम मंत्र, शांती मंत्र, वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा आणतात. शांतिपूर्ण दिव्य सुरावतीचे संगीत घरातील वातावरण अगदी प्रसन्न करतात. 12. शयन कक्षाचे स्थान. तर शयनकक्षाचे स्थान, पलंगाची दिशा योग्य ठेवा. झोपताना डोकं नेहमी पूर्व किंवा दक्षिण दिशेला असावे. यामुळे घरात शरीराला योग्य ऊर्जेचा प्रवाह मिळतो आणि झोपेची शांत व आराम मिळतो. हे उपाय नियमितपणे केल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवून वातावरण आनंददायी, शांत आणि ताजेतवाने राहू शकते. हे उपाय तुम्ही एकदा नक्की करा.
हे सर्व उपाय तुम्ही जर केलात तर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता आल्याशिवाय राहणार नाही व तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होऊन जातात, व्हायला सुरुवात होतात. हे प्रभावी उपाय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरतील. तसेच या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना उपयोगाची वाटली असेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच समजून जाईल. व शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आहे.